मतदान हे विकासावरच होत असतं शक्यतो.
ग्रामीण भागात त्यांनी कुठलाही निधी देऊन विकास केलेला नाही.
या जिल्ह्याचे खासदार imtiaz जलील हे ना कुठं ग्रामीण भागात आले ना
पंधरा वर्ष चंद्रकांत खैरे साहेब होते, त्यांनी देखील ग्रामीण भागात कुठलाही विकास केलेला नाही.
आमच्या गावात जलील हे जर समजा कोण आहे हे जर समजा असं अ, कोणाला जर विचारलं तर खासदार सांगूच शकत नाही.
करताना यावेळेस आम्ही खूप विचारपूर्वक उमेदवार निवडणार आहोत.
आमच्या गावात सर्वाधिक मतदान हे जलीलला झालेलं आहे खासदार साहेबांना,
बाकी त्यांनी सांगावं कॅमेऱ्यासमोर की ग्रामीण भागासाठी त्यांनी काय विकास केला,
परंतु विकासाचा एक रुपयासुद्धा त्यांनी दिलेला नाही आणि गावात त्यांनी भेट पण दिलेली नाही.
की जो विकासाच्या मुद्द्यावर बोलेल,
इथून पुढं विचार करून मतदान करावं लागेल,
ना की जाती धर्माच्या मुद्द्यावर बोलून मतदान घेईल.
विकासाचं कुठलंच काय नाही, नुसतं भंपकबाजी आहे.
संभाजीनगर लोकसभेसाठी ग्रामीण भागासाठी तुम्ही काय विकास केला
म्हणजे हुकुमशाही झाली मी तर म्हणतो. आणि पुढ
की मतदान घेण्यासाठी एक काहीतरी आश्वासन द्यायचं बाबा आणि घेऊन टाकायचं.
तर पुढं निवडणूकच होत नाही.
विकासाचं काय हे नवीन कार्यक्रम आपण हाती घेतलेला आहे आणि या कार्यक्रमाअंतर्गत आपण संपूर्ण लोकसभा मतदारसंघामध्ये जाऊन गावामधील आणि गावगाड्यातील विकासाचा आढावा घेणार आहोत. आपण सध्या रायपूर गावामध्ये आलेलो आहोत. या ठिकाणच्या ग्रामस्थांना नेमकी काय वाटतंय की विकास नेमकी कुठपर्यंत आलाय, या सर्व गोष्टी समजून घेण्यासाठी आज आपण या ठिकाणी नागरिकांशी संवाद साधणार आहोत. दादा नमस्कार. एकंदरीतच सध्या लोकसभेचं बिगुल वाजलेलं आहे, विविध पक्षांकडून आता उमेदवारी जाहीर केल्या जात आहेत. अशामध्ये छत्रपती संभाजीनगर हे नेहमी राज्याच्या केंद्रस्थानी असतं, तर काय वाटतंय यावेळी आपण कोणाला मतदान देणार आणि कोणत्या गोष्टींवरती त्यांना मतदान करणार?
मतदान हे विकासावरच होत असतं शक्यतो, परंतु गेले मागील पाच वर्षात या जिल्ह्याचे खासदार इम्तियाज जलील हे ना कुठं ग्रामीण भागात आले ना शहरी भागात बी मर्यादित भागात गेलेले. आमच्या गावात जलील हे जर समजा कोण आहे हे जर समजा असं अ, कोणाला जर विचारलं तर खासदार सांगूच शकत नाही. त्याच्यामुळं संभाजीनगर किंवा खुलताबाद हे दोन जर शहर सोडले तर जलील कोणालाच माहीत नाही. आमच्या गावात सर्वाधिक मतदान हे जलीलला झालेलं आहे खासदार साहेबांना, परंतु विकासाचा एक रुपयासुद्धा त्यांनी दिलेला नाही आणि गावात त्यांनी भेट पण दिलेली नाही. त्याच्यामुळं आता इथून पुढं विचार करून मतदान करावं लागेल, त्या हिशोबानंच लोकसभेचं मतदान होईल गावामधून.
विकासाचं काय खास तर आपला हा कार्यक्रम आहे, तुम्हाला विकासाचं काय जर विचारलं तर काय सांगा?
विकासाचं कुठलंच काय नाही, नुसतं भंपकबाजी आहे. आता विकासाचं जर म्हणलं तर हा ग्रामीण भाग आहे, हा शेतीवर अवलंबून आहे सगळ्या गोष्टी. कापसाला भाव नाही, जे खताचे भाव होते ते दुपटीनं झाले, आणि काय दुसरं विकासच काय, पाणीसुद्धा नाही आम्हाला आतापर्यंत. आता दुष्काळाची इतकी झळा प्रचंड आहे, कोणी लोकप्रतिनिधीने आला नाही की बा तुम्हाला पाणी आहे का नाही आहे. मराठाचा आरक्ष आरक्षणाचा विषय असतील तिथंही कोणी लक्ष घालायला तयार नाही. त्याच्यामुळं ग्रामीण भागात फार काही विकास झालेला नाही आणि विकास करण्याची कोणाची इच्छा पण नाही.
जातीय धर्मीय राजकारण आतापर्यंत आपण छत्रपती संभाजीनगरचं बघितलेलं आहे. यावेळी काय चित्र असेल, काय वाटतं आपल्याला, जनतेचा कौल नेमकी कोणाकडनं असणार आहे? महायुतीला अधिक पसंती दर्शवल्या जाईल की महाविकास आघाडी?
आता भारतीय जनता पार्टीकडे इथं उमेदवारच निश्चित व्हा म्हणजे करतच नाही ते. एकतर बारा तारखेला आचारसंहिता लावू म्हटले होते, अजूनही आचारसंहिता लावली नाही, त्याच्यामुळे त्यांच्यात हिमती नाही. जिल्हा परिषद असेल, दीड दोन दोन वर्ष झाले कालावधी संपून निवडणुका घेत नाही, म्हणजे हुकुमशाही झाली मी तर म्हणतो. आणि पुढच्या वेळेस जर मोदी सरकार आलं तर पुढं निवडणुकाच होत नाही. आजच मग स्पष्ट बहु म्हणजे मत आहे.
नक्कीच या ठिकाणी आज आणखीन काही नागरिक आपल्यासोबत जोडलेले आहेत, त्यांच्या देखील प्रतिक्रिया जाणून घेऊ. आपण शेतकरी आहात, काय सांगाल शेतीसाठी कशा प्रकारे या ठिकाणी सरकार सहकार्य करताय, काही योजना आपल्यापर्यंत पोहोचल्यात?
आता पण कोणत्याच योजना येत नाही ग्रामीण भागामध्ये. योजना म्हणजे शेतकऱ्यापर्यंत पोहोचतच नाही, सांगत नाही कोणी. समज शेतकऱ्याला काय माहिती असतं त्याच्याशी.
पी एम आपण जर बघितलं असेल तर पी एम किसान योजना आहे, त्यातून सहा हजार रुपये शेतकऱ्याला दिले जातात, ते मिळत नाही का आपल्याला?
मिळतं काहीला मिळतं, काहीला मिळत नाही.
जी काही रक्कम मिळते त्या रक्कमेमध्ये आपण खुश आहात?
खुश कसे असेल तसं नाही ना, खुश नाही ना त्याच्यामध्ये.
काय सध्या काय शेतकऱ्याच्या समस्या आहेत?
शेतकऱ्याच्या समस्या म्हणजे कापसाला भाव नाही, कुठल्याच पिकाला शेतकऱ्याच्या असं ब- हमी भाव असं मिळत नाही, त्याच्यामुळे शेतकरी सुखी नाहीच आहे ना.
तर यावेळी कोणत्या आघाडीला किंवा युतीला आपण मतदान करणार, कोणते उमेदवार आपल्या डोक्यात?
आता उमेदवाराचं समजा कारकिर्दी बघूनच मतदान होईल ना.
नक्कीच आपल्यासोबत काही तरुण मंडळी आहेत, त्यांच्यासोबत देखील संवाद साधूया. दादा, काय सांगशील, एकंदरीतच लोकसभेचं वारं सध्या वातावरण आपल्याला बघायला मिळत आहे, काय नेमकी कोणाला मतदान करणार आहे आणि काय डोक्यात ठेवून मतदान त्यांना देणार?
अ, मतदान करायचा विषय असा आहे की अ, मागील पाच वर्षात इम्तियाज जलील, जसं सरपंचांनी सांगितलं की ग्रामीण भागात त्यांनी कुठलाही निधी देऊन विकास केलेला नाही. आणि त्याच्या पहिले अ, मागच्या पंधरा पंधरा वर्ष चंद्रकांत खैरे साहेब होते, त्यांनी देखील ग्रामीण भागात कुठलाही विकास केलेला नाही. त्यामुळे मतदान करण्यात अ, करताना यावेळेस आम्ही खूप विचारपूर्वक उमेदवार निवडणार आहोत की जो विकासाच्या मुद्द्यावर बोलेल, ना की जाती धर्माच्या मुद्द्यावर बोलून मतदान घेईल. तो विकास कसा करेल, त्याचं अ, काय असेल अ, पुढच्या भविष्यासाठी वाटचाल, तो तो बघूनच आम्ही मतदान करूया.
इम्तियाज जलील यांना आपणही मतदान केलं असेल, खासदार म्हणून आपण त्यांना या ठिकाणी लोकसभेमध्ये पाठवलेलं होतं.
हो.
जर आपल्या मनातील एखादा प्रश्न आपल्या कॅमेऱ्याच्या माध्यमातून विचारायचा असेल तर काय विचाराल त्यांना?
इम्तियाज जलीलला आमच्या गावातून खूप काही मतदान झालेलं आहे, बरंच मतदान झालेलं आहे. अ, तर त्यांना माझं इतकंच विचारणं आहे की अ, संभाजीनगर लोकसभेसाठी ग्रामीण भागासाठी तुम्ही काय विकास केला हे तुम्ही कॅमेऱ्यापुढे येऊन सांगावं, ना की शहरी भाग. शहरी भाग ही छत्रपती संभाजीनगरचा महानगरपालिका सोडली तर इतर अ, अ, तालुके असतील, तालुक्याच्या नगर परिषदा असतील, त्या ठिकाणी देखील त्यांनी कुठल्याही प्रकारचा निधी देऊन विकास केलेला नाही असं माझ्या आढळण्यात आलेलं आहे. बाकी त्यांनी सांगावं कॅमेऱ्यासमोर की ग्रामीण भागासाठी त्यांनी काय विकास केला आणि तरुणांसाठी काय केलं. अ, उद्योजक आहेत, अ, आपल्या इथे एम I D C आहे, सेंद्रा आहे, त्यानंतर वाळूज एम I D C आहे, त्यांच्यासाठी काय काय योजना, काय लोकसभेत काय सादर केलं त्यांनी ते बोलावं.
नक्कीच अतिशय रास्त प्रश्न आहेत. एक तरुण म्हणून उच्च शिक्षित देखील आपण दिसत आहेत, तर काय सांगाल की तरुणांची जी प्रश्न आहेत ती अ, गेले दोन्ही अ, पंचवार्षिकमध्ये दोन्हीही सरकार आपण बघितलेलं आहे, महाविकास आघाडी असेल, महायुती असेल, कोणत्या सरकारच्या कालावधीमध्ये अधिक रोजगारांची उपलब्धता होती?
महाविकास आघाडी आणि महायुती या दोन्हीचा जर कम्पेअर केलं तर अ, आता शिंदे साहेब आहेत, तर अ, ते अ, शिवसेनेतून फुटून त्यांनी वेगळा गट निर्माण केला, शिंदे गट. पण खास तरुणांसाठी त्यांनी विशेषतः दोन वर्ष सलग, यावर्षी आणि मागील वर्षी सतरा सतरा अठरा अठरा हजार पोलीस भरती काढली आणि चार पाच हजार तलाठी भरती काढली. पण त्यात विषय असा झाला की घोटाळे भरपूर झालेले आहेत. तलाठी भरतीचा त्यांना पुन्हा फेर याद्या लावा लागल्यात. मग त्या ज्या याद्या लावल्यात त्यात जो घोटाळा झाला आहे त्या घोटाळे करणाऱ्यांवर ते कारवाई करणार का, हा एक प्रश्न निर्माण होतोय. भरती तर केली पण कशी केली तेच माहिती नाही. भरती खूप केली त्यांनी पण त्या भरतीत पारदर्शकता नाही आहे.
नक्कीच, पण काही हजारो करोडो या संख्येनं आम्ही सरकारी नोकऱ्या देऊ असे आश्वासन केंद्रातील सरकारनं देखील दिलं होतं, त्यानंतर राज्यातील सरकारनं देखील दिलं होतं, तरी देखील तरुणांच्या प्रश्नांची उत्तरं अजून अ, मिटले नाही किंवा त्यांचे प्रश्न सुटले नाही.
हो, ते बरोबर आहे की अ, ज्यावेळेस अ, एकोणावीसच्या लोकसभा होत्या त्यावेळेस मोदी सरकारने अशी घोषणा केली होती की आम्ही ज्यावेळेस सत्तेत येऊ त्यावेळेस अ, दीड करोड प्रत्येक वर्षाला नोकरी देऊ. पण त्यांनी कुठल्याही प्रकारची त्या प्रकारे अंमलबजावणी केलेली नाही. ते फक्त घोषणाच होती आणि एक अफवा होती असं आपण म्हणून चालूया की मतदान घेण्यासाठी एक काहीतरी आश्वासन द्यायचं बाबा आणि घेऊन टाकायचं. त्यांनी दीड कोटी तर सोडा, अ, रेल्वे विभाग आहे, रेल्वे विभाग आज भरपूर मोठा विभाग आहे रोजगार देणारा, तर त्यातसुद्धा ते सात सात आठ आठ हजारच पद भरती करतायत. तर बाकी पद भरतीच कोणते करताय? एस एस सीची भरती निघाली मागील काळात, अ, कमीत कमी दहा दहा बारा बारा हजार जागा यायच्यात. आता जागा येत आहेत नऊशे आठशे, अ, आता टेक्निशियनच्या जागा आल्या होत्या मागे दोन हजार. तर मग कसं होणार? फक्त घोषणांचाच भाव पाऊस येथे होतोय, बाकी अंमलबजावणी होत नाही असं मला वाटतंय.
नक्कीच. तर मंडळी, एकूणच आपण जाणून घेतोय की या ठिकाणी तरुणांच्या मनातील प्रश्न काय आहे, विकासाचं नेमकी काय, विकास म्हणजे फक्त अ, आपल्यासाठी रस्ते आहे का, पाणी आहे का, तर नाही. या ठिकाणी शेतकऱ्यांचे देखील अनेक मूलभूत प्रश्न आहेत.